एक ग्लास दारू लोकांचं जीवन उद्ध्वस्त करत आहे. मी ओघाओघात विषय निघाला म्हणून सांगतो, तीस तीस पस्तीस पस्तीस वर्षाची पोरं मरताय दारूने. सतरा सतरा अठरा अठरा वर्षाची पोरं दारू पिताय. वाढदिवस साजरे करणं बंद करा, वराती गावातल्या बंद करा, शिवजयंती गणपती उत्सवाच्या मिरवणुकी बंद करा. आपला देश ताळ्यावर आला पाहिजे. सगळी आपलीच पोरं बारा बलुतेदाराची पडलेली दिसताव. मारवाड्याचं पोरग कधी पडलेलं दिसत नाही, ब्राह्मणाचं पोरग कधी पडलेलं दिसत नाही. त्या लोकांचा आदर्श घेऊन आपण. कधी दिसलं तुम्हाला मारवाडी समाजाचं पोरग बाजारात दारू पिऊन पडलेलं? मी दाखवतो तुम्हाला कोळ्याचं, माळ्याचं, पाटलाचं, कुणब्याचं, सगळ्या समाजाचे, जातीपातीचे, तेली तांबोळी सगळे व्यसनी झाले. आपल्या बाप दादांनी कष्टानं रुपया कमवला ना आपण दारूत घालायला लागलो, व्यसनात घालायला लागलो. आपल्या पोरांना आपली गरज आहे रे. दोनशे रुपयाचा क्वार्टर पितो मित्रा, वीस रुपयाचं भातकही तू पोराला आणत नाही. दारू पिणाऱ्याच्या घरी दिवाळी त्या दिवशी असते ज्या दिवशी तिचा नवरा शुद्धीत घरी येतो. सणाला दिवाळी नसते तिची, हा शुद्धीत आला तो सण असतो तिचा.